नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
कुराणचा संदेश, एका जीवाचे रक्षण म्हणजे संपूर्ण मानवजातीचे रक्षण. रक्तदानातून प्रत्यक्ष आचरण. “बचाऐ किसी की जान, आइये करे रक्तदान” या सामाजिक संदेशाला अनुसरून हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरात जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी निमित्ताने अल फतह सोशल क्लबतर्फे सतरावे रक्तदान शिबिर सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले. हे शिबिर कासिमखानी मशिदी शेजारील ऐतिहासिक वस्तू संग्रहालय व संशोधन केंद्र येथे पार पडले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी अल फतह सोशल क्लब फ्रेंड सर्कल यांनी विशेष परिश्रम घेतले. रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल रक्तपेढी व सुरभी ब्लड सेंटर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी अल फतह सोशल क्लबचे सदस्यांनी सांगितले की, रक्तदान हे सर्वात मोठे दान असून त्यातून एखाद्या गरजू रुग्णाचा जीव वाचू शकतो. पैगंबर जयंतीचे औचित्य साधून समाजातील तरुण व भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सामाजिक ऐक्याचा आदर्श निर्माण केला आहे. पुढे ते म्हणाले की, हजरत मोहम्मद पैगंबरांनी कुराणचे उदाहरण देत सांगितले होते की, ज्याने एका जीवाचे रक्षण केले त्याने जणू संपूर्ण मानवजातीचे रक्षण केले. या शिकवणीतूनच रक्तदानासारख्या कार्याला खरी प्रेरणा मिळते. या प्रसंगी शेख जफर, फहीम शेख, नदीम शेख, मुनाफ शेख, अमजद शेख, आसिफ कुरेशी, सोहेल कुरेशी, सय्यद नईम, मतीन खान, फैयाज खान, इम्रान शेख तसेच क्लबचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात सर्व समाजातील बांधव व भगिनींनी उत्साहाने सहभाग नोंदवला व पैगंबर जयंतीच्या निमित्ताने बंधुत्व, मानवता व एकतेचा संदेश दिला. आलेल्या सर्व सन्मानी पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले व आभार व्यक्त करण्यात आले.
अस्सलाम वालेकुम. अल्हम्दुलिल्लाह, आप लोगों को बताते हुए बहुत खुशी हो रही है कि ब्लड डोनेशन कैंप अल्हम्दुलिल्लाह हमारा कामयाब हुआ. अल फताह सोशल क्लब की जानिब से ये ब्लड डोनेशन कैंप रखा गया था और अल्हम्दुलिल्लाह मेरे अहमदनगर के नौजवानों ने इसको बहुत अच्छा सपोर्ट किया. अल्हम्दुलिल्लाह, ये हमारा सत्रहवां साल है और अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में भी फरमाता है कि सूरह मायदा, जिस किसी इंसान ने एक इंसान की जान बचाई, गोया उसने सारी इंसानियत की जान बचाई. और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का भी इरशाद है कि तुम में से सब में अच्छा वो है जो दूसरों के लिए नफ़ा बख्श हो. तो इस ईद मिलाद के मौके पर हमने पूरी इंसानियत को ये पैगाम दिया कि हम जो है वो इंसानियत के काम आने वाले काम हम करते रहेंगे. और इसमें अहमदनगर के नौजवानों से ये अपील है कि इस काम को अल्हम्दुलिल्लाह सब लोग इसको लेकर उठे और सब लोग इसको करें. अस्सलाम वालेकुम.
आज जश्न ईद मिलादुन नबी, पैगंबर जयंती. पैगंबर जयंती निमित्त दरवर्षी आतमपुरा भागामध्ये अल फताह सोशल क्लबच्या माध्यमातून दरवर्षी, म्हणजे या वर्षी यांचा चालू सतरावं वर्ष आहे. गेल्या सतरा वर्षापासून अल फताह सोशल क्लब अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर ईद मिलादुन नबी पैगंबर जयंतीच्या निमित्त गेल्या सतरा वर्षापासून या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी आयोजकांच्या वतीने करण्यात येतो. सर्वात प्रथम अल फताह सोशल क्लबचे सर्व ग्रुपचे सदस्यांना मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आपण या ठिकाणी पैगंबर जयंतीचे निमित्त आपण घेत असतो. आपण बघू शकतो, पैगंबर जयंतीला आज पंधराशे वर्ष पूर्ण होत आहे. हे आनंद उत्सव अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण जे गेल्या सतरा वर्षापासून आपण जे साजरा करतोय, खऱ्या अर्थाने पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची शिकवण आहे, माणुसकीसाठी आपण जगलं पाहिजे, माणुसकी हे जपली पाहिजे पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आपण जेव्हा रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान मानला जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी जमा होतात. मोठा युवक वर्ग या ठिकाणी येत आहे. सकाळपासून या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे आणि संध्याकाळपर्यंत या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. शहरातल्या अजून युवकांना मी आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, अजून युवकांनी या ठिकाणी यावं आणि जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण रक्तदान या ठिकाणी करावं, कारण की हे रक्त आपण गरजूंपर्यंत आपण हे पोहोचवणार आहेत याचा सुद्धा अभिमान वाटतो. पुन्हा एकदा पैगंबर जयंतीच्या निमित्त अल फताह सोशल क्लब व समस्त अहमदनगरकरांना मनापासून मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहमदनगर.
मी प्रथमतः मोहम्मद पैगंबर साहेब यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम करतो. आज अल फतह सोशल क्लबच्या माध्यमातून गेल्या सतरा वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम होतो. खरं तर रक्त भेटतं कुणाला? रक्त ज्यांना भेटतं जात धर्म नसते. सोशल क्लब जात धर्म बघून कुणा रक्त देत नाही. त्यांचा मानस आहे या नगर शहरातील प्रत्येक जाती धर्माला त्यांची मदत पोहोचली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने सतरा वर्षापासून प्रत्येक हिंदू असेल, मुस्लिम असेल, मागासवर्गीय असेल, या प्रत्येक समाजाला या सोशल क्लबच्या माध्यमातून मदत मिळत आहे. त्यांचे जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर त्यांच्यासारखा उपक्रम सर्वांनीच घेतला पाहिजे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने या अल फतह सोशल क्लबला लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांनी असाच सुंदर असा कार्यक्रम घ्यावा अशी त्यांना विनंती करतो. जय भीम.